आपण आता सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहोत. आपला 992 फुले दुर्वा हा टोकन केलेला सोयाबीनचा प्लॉट आहे हा समोर तुम्ही बघताय. आपण सुरुवातीला याचे दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. एक टोकन केल्याच्या नंतर पाचव्या सहाव्या दिवशीचा व्हिडिओ आहे, त्याची उगवण आपण तुम्हाला दाखवली कशी उगवते काय. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण एक फवारणी घेतली होती, ती खोडमाशी आणि चक्रभुंगा खोडकीड याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण त्याच्यामध्ये एक फवारणी घेतली होती, ती पहिली फवारणी. तर त्या दिवशीचा आपण व्हिडिओ टाकला होता, तो पण तुम्ही नक्की पाहिला असेल, नसेल बघितला तर चॅनलवरती जाऊन बघा. आणि आज आपण त्याच्यानंतर तुम्हाला सोयाबीन दाखवत आहोत. तर आज या ठिकाणी तुम्ही ग्रोथ पाहू शकता सोयाबीनची कशी झालेली, एकदम व्यवस्थित सोयाबीन उगवलेलं दिसतंय सगळं. याच्यामध्ये आपण खताचा डोस दिलेला आहे एक, त्याचा पण व्हिडिओ आहे चॅनलवरती, तुम्ही बघितला असेल. आणि एक फवारणीसुद्धा झालेली आहे. तर आपण याच्यावर आणखी एक फवारणी घेणार आहोत आता. तर कुठे कुठे तुम्ही पाहू शकताय पानं जे आहेत ते कुरतडलेले आहेत असे या ठिकाणी. तर याच्यामध्ये आपल्याला एक आता फवारा घ्यायचा आहे. तर तो फवारा आपण कोणता घेणार आहोत, काय त्याच्यासाठी कोणतं औषध वापरतो काय, ते तुम्ही नक्की चॅनलवरती बघा, आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर आज तुम्हाला मी आपल्या पूर्ण शेतामध्ये सगळ्या पिकांचा काय परिस्थिती आहे याची अपडेट देत आहे. तर आपल्या चॅनलवरती हा टोटल कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला आपण आपल्या खालच्या शेतामध्ये एक विहीर आहे नदीच्या शेजारी, तिला पाणी किती आलं काय आहे ते दाखवू आपण. समोर व्हिडिओमध्ये पाहत आहे <clears throat> एकदम व्यवस्थित सोयाबीन दिसत आहे. याच्यावरती आपण एक सुरुवातीला उगवून पूर्ण तणनाशकसुद्धा मारलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला कसल्याही प्रकारचं गवत दिसत नाही. एक महिना जवळपास होत आला आता टोकन करून. आज 9 तारीख आहे, तर जुलैची 9 तारीख आहे. आपण जूनमध्ये 9 तारखेला याची टोकन केली होती. तर एक महिन्यामध्ये सोयाबीनची एवढी ग्रोथ आहे. अशा प्रकारे सगळं सोयाबीन उगवलेलं आहे आणि व्यवस्थित वाढ चालू आहे. ह्याच्यामध्ये एक फवारा घ्यायचा आहे आपल्याला अजून. त्याच्यानंतर एखाद्या ठिकाणी जर कुठं आळी लागलेली असेल किंवा आळी तर समजा लागलेलीच आहे, पानाला छिद्र पडलेत ते तुम्ही पाहू शकता दाखवल्याप्रमाणे. तर एक फवारणी घेऊ आपण, त्याच्यामध्ये एक टॉनिक वगैरे आणि वॉटर सॉल्युबल खत हे सुद्धा आपण वापरणार आहोत.
त्याचे रिझल्टसुद्धा आपण नंतर दाखवू. तर आपलं चॅनल तुम्ही इतर मित्रांसोबत, तुमच्या शेतकरी मित्रासोबत शेअर करत राहा. तुमचे शेतकरी व्हॉट्सअप ग्रुप असतील तर आपले व्हिडिओ त्या ग्रुपमध्ये शेअर करत चला आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर आता आपण आपल्या खालच्या शेतामध्ये विहीर आहे दुसरी आपली, तिकडे जात आहोत. तिथे गेल्याच्या नंतर आपण बघू विहिरीला पाणी किती आलेलं आहे काय. आणि आमच्या नदी विहिरीच्या शेजारी एक नदी आहे छोटी, तिथे बंधारा आहे छोटा, बंधाऱ्यालासुद्धा पाणी आलेलं आहे. रात्री मस्त पाऊस झाला तर पूर आला होता वड्याला, ते सुद्धा आपण बघू.